हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे. शुभ सकाळ झाली आहे बघा, मस्त अधूनमधून अधूनमधून येऊन जाऊन पाऊस चालू आहे, पण आता थोडं वगैरे पडलंय. तर जरा सकाळची कामं थोडी झाली आहेत, थोडी बाकी आहेत, असं सगळं चालू आहे. तर चला आता आता आम्ही दोन दिवसानंतर जाणार आहोत गावी. तर गावी जायची तयारी पण सगळी करायची आहे. आणि मी आता एक आज असं ठरवलं आहे की आजचा आणि उद्याचा ब्लॉग एकाच व्हिडिओमध्ये कंटिन्यू करणार आहे मी. तर तुम्ही असाच बघत राहा पुढे, <laughs> कारण का की एडिट करायला वेळसुद्धा कमी असणार आहे माझ्याजवळ आणि परत जायची तयारी करावी लागणार आहे आणि घरातली सगळी कामं प्लस सगळं शक्य होत नाही आहे. तर मी असं ठरवलं आहे की दोन दिवसाचा व्हिडिओ मी एकाच व्हिडिओमध्ये म्हणतात ना ॲडजस्ट करणार आहे. तर तुम्ही प्लीज समजून घ्या मला आणि माझा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा पुढे. आणि हो, तुमचं प्रेम असंच ठेवा आमच्या चॅनलला दोन्हीसुद्धा, ममता आणि अनामिकाच्या सुद्धा आणि कोकणी डॉट चेतनच्या सुद्धा, बरं का. कोणी अजून केलं नसेल लाईक शेअर आणि सबस्क्राईब चॅनलला तर नक्की करून सुद्धा घ्या. <laughs> प्लीज सपोर्ट करा, तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे आमच्यासाठी. आणि आज चेतनसुद्धा गेलेला आहे कामाला. चेतनलाच दिलं आहे डब्यातून डोसा चटणी दिलेली आहे मी आज बनवले आहेत. तर चला तुम्हाला सुद्धा दाखवते.
आणि इकडे बघा मस्तपैकी डोसे बनवले आहेत मी सकाळ सकाळी छानपैकी असे. चेतन म्हणाला खाऊन पण जातो आणि घेऊन सुद्धा जातो, खूप छान लागतात. चेतन म्हणाला की डब्यातून सुद्धा हेच दे, कारण रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा सुद्धा येतो आणि जरा हे डोसा चटणी खायला खूप छान वाटतं दुपारचं, म्हणून त्याला मग डब्यातून वगैरे तेच दिले आहेत मी आज. आणि आमचं पिल्लू बघा कुठे जाऊन बसलं आहे, मस्त कांद्यांवर जाऊन बसले आहे, छानपैकी खेळते. बराच उशीर झाला बघा, मस्त कशी खेळत बसली आहे. क्यूट गर्ल आहे आमची, क्यूट गर्ल.
आणि तसंच शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा माझे, काय कमेंट करा, शॉर्ट्स व्हिडिओ बघा, मोठेसुद्धा बघा, कसे वाटतात तुम्हाला, आवडतात की नाही ते सुद्धा सांगा. आम्ही गावी गेल्यानंतर गावचे पण व्हिडिओ तुम्हाला शेअर करणारच आहोत, तर ते सुद्धा नक्की बघा नंतर जेव्हा आम्ही अपलोड करू तेव्हा. काय हे बघा, असंच बाहेरचं काय असं थोडंसं बघा वातावरण आहे आजचं, थोडंसं ऊन पडलंय आता, हे बघा असं. आणि छानपैकी बघा सकाळी जरा पाणी घातलं होतं, ते पण बघा हे झालंय, लवकर घातलं होतं आठच्या दरम्यान वगैरे असं. ते बघा असं काही असं ऊन वगैरे पडलंय, वारा वगैरे सुटलंय हे बघा असं. आणि चला आता बाकीची जरा काम आहे ते आवरते मी आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळात. अनामिका कुठे चाललीस तू? आणि अनामिका इकडे खेळते आहे. आले एक मिनिट, चला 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 जेवायला जाऊया आता पिल्लू आपण. चला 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 जेवायला चला चला. अनामिका इकडे खेळते आहे. आणि आता रील्स वगैरे बनवून झालेत माझ्या मस्तपैकी छान छान, तर तुम्ही जाऊन नक्की बघा रील्स. काय कमेंट करा सर्वांनी, रील्स सर्वांनी बघा, छान बनवले आहेत मी कॉमेडी व्हिडिओज सुद्धा आणि रील्स चेतनच्या चॅनलला. ओके, आणि आता मी चालले आहे जेवण करण्यासाठी, तर चला तुम्हाला दाखवते जेवणामध्ये आज काय बनवलंय स्पेशल. वा, मस्तपैकी अशी कढी बनवलेली आहे. हे बघा छानपैकी, हे बघा मस्त कढी बनवली आहे आज आम्ही मस्त. आणि इकडे आंबे पण कापले आहेत, खूप दिवसानंतर कढी बनवली आहे. आणि हे बघा मस्त अशी सोयाबीनची भाजी आहे, थोडीशी राहिली आहे, ती पण आता मस्त ठेवणार आहे.
आणि असं आंबे कापलेत जेवताना आता खाण्यासाठी. आणि अनामिका येत आहे लवकर पटकन. अनामिका यायच्या आधी तिला पिंजऱ्यात मला ठेवायचं आहे, कारण अनामिका सुद्धा जेवू दे पिंजऱ्यामध्ये, नाहीतर ती आम्हाला जेवायला देणार नाही. आणि आई आली आहे आज सकाळी, तर ते बघा आई पण जेवायला बसले तिकडे आणि मी पण आता जेवायला बसते. तर चला तुम्ही पण या सर्वांनी जेवायला. आम्ही आता गावी जाणार आहे उद्या, मग म्हणून आई आली आहे आणि इकडूनच जाणार आहे आम्ही बसून, कारण तिकडे इथून काढली आहे ना चैतन्य, म्हणून इकडून बसून जाणार आहे गावी आम्ही असं. तर पिल्लू जेवायला चला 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 चला, ये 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 लवकर ये. आणि इकडे बघा कपडे पण घालायचे आहेत अजून घातले नाहीत. हे बघा हे बघा कपडे वगैरे असे सुकत घालायचे आहेत, अजून घातले नाही आहेत. आता जेवण वगैरे करून घेते आणि घालते सुकत कपडे वगैरे. आणि बघा मस्त असं ऊन पडलं आहे आता दुपारी. हे बघा छान असं बघा दिसतंय, मस्त ऊन पडले छान असं. जरा कपडे वगैरे घालते म्हणजे छान असे सुकतील ना, वाळतील, कारण ते काय ऑलरेडी सुकलेलेच असतात म्हणा, तर मग ते काय सुकणार. चला चला अनामिका चल, ये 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 ये. बघा कशी आली अनामिका, तिला पण यायचं होतं माझ्याकडे. काय ग यायचं होतं ना तुला? भूर जाणार आहेस ना आता? भूर जाणार आहेस ना पिलू? हो पिलू, म्हणून आता आमची भूर जाणार आहे. काय ग सोनू, भूर जाणार, खूप भूर जाणार हो ना. फोर फिफ्टी किलोमीटर जाणार आहे अनामिका आमची भूर, काय हो ना. चला चलो, तुला पण आता मम्मम देणार काय. चला एक फोटो काढूया तुझा आणि माझा अनामिका काय. इकडे बघ, इकडे बघ. मला पण द्या कोणीतरी जेवायला, मला पण द्या कोणीतरी जेवायला. हा मला पण द्या कोणीतरी जेवायला. काय ग.
आणि बघा अशा प्रकारे संध्याकाळ झालेली आहे आणि इकडे एक कलिंगड कट केलं आहे चेतनने. चेतन म्हणतोय खाऊन टाकूया, नाहीतर सगळं असंच राहणार ते फ्रीजमध्ये, सगळं खराब होऊन जाईल म्हणून कट केलं आहे. एवढं काही लगेच जाणार नाही म्हणा, पण थोडं थोडंसं आता खाणार आहोत आम्ही आणि बाकीचं सगळं तसंच ठेवून देऊ. बघू उद्या वगैरे मग खाता येईल म्हणून मग खाणार आहोत. आणि इकडे बघा मंडळी, संध्याकाळ झाली आहे आणि आता रात्रीचं मी जेवायला घेतलं आहे आणि चेतन तिकडे लाईव्हवर बोलत आहे. चेतनला काही भूक नाही आहे, संध्याकाळी समोसा खाल्ला होता त्याने त्यामुळे. आणि इकडे समस्त भाकरी आणि कोलंबीचा रस्सा वगैरे असं घेतला आहे मी. हे सगळंच बघा जेवण वगैरे आहे, हे बटाट्याची भाजी थोडीशी, असं सगळंच काही ना काही सगळं होतं. तर मी आता जेवते आणि चेतनला सांगते लगेच जेवण घे तू पण.
हे बघा रात्रीच्या घड्यात बघा किती वाजले दिसते तुम्हाला. हे बघा आत्ता घड्यात वाजले आहेत साडे, म्हणजे या घड्यात वाजले दीड, पण तसं म्हणाल तर वाजले आहेत, एक मिनिट मी सांगते तुम्हाला, पावणे एक झालाय. आता लाईव्ह स्टॉप केली आहे मी. रात्रीचा साडेबारा वाजून गेले आहेत आणि आम्ही लाईव्ह आता स्टॉप केलेला आहे. आणि हे बघा अनामिका सुद्धा इकडे बसली आहे. हे बघा, हे बघा तिचं काय चाललंय बघा. हे बघा हातातलं हे काय नाही का असतं असं ओढत राहते. हे बघा सगळं नुसतं बघा ओढते बघा कशी ती, बघा तिचं काय चालू आहे. आणि चेतन सुद्धा इकडे बसला आहे. हे बघा माझ्या सो- हे बघा असं.
हॅलो.
हां, तर आता हा माझा जो ब्लॉग होता आजचा तुम्हाला ना एंड करायचं म्हणजे म्हणतात ना की राहूनच गेला.
हो.
<laughs> सगळी कामं धावपळ आणि त्याच्यामध्ये आता गावी जायची तयारी वगैरे करायची आहे, मग अशी सगळी बरीचशी कारणं आहेत, मग त्यामुळे वेळ पण कमी देता येतोय लाईव्हसाठी वगैरे आणि सगळ्यासाठीच. तर मग आता हा माझा ब्लॉग मी कंटिन्यू करणार आहे, उद्यासुद्धा त्याच्यामध्येच ॲड करणार आहे, तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा. तोपर्यंत आज शुभरात्री. काय बघा कसं पेंगतोय आपण, बघा झोपा झोपतोय पेंगतोय.
येस, गुड नाईट सर्वांना.
हो चला तुम्ही पण झोपा, आम्ही पण झोपतो.
हो, झोप येते मला पण आता.
Good night.
कपडे भरूया, कपडे भरूया, थांब.
हॅलो नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मजेत ना? तर मजेतच असलं पाहिजे. चला बघा मस्तपैकी आम्ही काय माहितीये का आता तयारी करतोय. सकाळ झालेली आहे, शुभ सकाळ. सकाळी जरा कामं चालले. चेतन गेलाय अंघोळीला आणि चेतन हे बघा चेतनचे कपडे वगैरे सगळे काढून ठेवलेले आहेत पॅकिंग करण्यासाठी. इकडे बघा दिसतात तुम्हाला, हे बघा चेतनचे कपडे. आणि अनामी बघा, हे बघा इकडे काय करते बघा सगळे उद्योग अनामिका. आई इकडे बघा, आई पण जरा रेडी होते, सगळं करते, ती पण आवरते. आणि अनु बघा काय चालू आहे तिथं. तिला वाटते बास्केटमधून नेणार, बास्केटमधून तिला दुसऱ्या बॅगेतून नेणार होता अनामिकाला, असे सॅकवाली असते तिच्यातून. तिला असं वाटते तिच्यातून जायचं आहे, तेव्हा तिच्यात जाते आहे, बसते, चालू आहे. आणि मंडळी हा माझा जो ब्लॉग आहे ना मी कंटिन्यू करणार आहे कालचा जो आहे तो, कारण मी या मला वाटतं व्हिडिओ जेव्हा मी स्टार्ट केला होता काल तेव्हा सुरुवातीला सुद्धा बोलले होते. तर प्लीज तुम्ही असंच कंटिन्यू बघत राहा सर्वांनी व्हिडिओ. काय लाईक करा, शेअर करा, नवीन कोण असेल तर जरूर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लवकर लवकर चेतन या आवरून. काय बॅग भरणार आहेस की नाही तुझी? <laughs> चेतनने काढून ठेवलेत कपडे, मला बोलतो भर वगैरे, मी जातो अंघोळीला. आणि जरा मशीन वगैरे पण लावायची कपड्यांची, तर ते पण जरा करायचंय काम. आणि हे बघा छानपैकी हे बघा सापडले आहेत, हे बघा त्याच्यामध्ये आतमध्ये हम्म बूट बघा कसे वाटतात नक्कीच सांगा कमेंटमध्ये. हे बघा असे मस्त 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 मस्त. आणि अनामिकाने माझ्या पायातलं हे बघा तोडून टाकले, जे मी घातलं होतं ते सुद्धा काही ठेवत नाही, सगळं तोडून तोडून सगळं आहे ना. आणि बघा असे क्लिप आज जरा वेगळ्या टाईपमध्ये लावलेत मी मस्त. तर चला तुझं तयारी काय, तुझे कपडे वगैरे, तुझं काय खाऊ वगैरे घे लवकर लवकर. अनामिकाचे ना कपडे ना काहीच ना काही, फक्त खाऊ घ्यायचं आहे, मग अनामिकाचं झालं. तर चला आवरते, माझे पण कपडे वगैरे भरायचे अजून, ते भरते आणि नंतर थोड्या वेळात भेटते तुम्हाला.
सर्वांचे कपडे झालेले आहेत. अनामिका विचारते माझे कुठे आहेत, माझे कुठे आहेत, माझे कुठे आहेत कपडे, तुम्ही सगळेजणांनी भरले कपडे, असं चालू आहे तिथं. ते बघा बघा काय चाललंय. आणि चला आता जेवण करून घेते मी. इकडे बघा मस्तपैकी आमटी भात, जरा कोशिंबीर केली आहे बीटची आणि मटकीची भाजी, आणि जरा दही घेणार आहे सोबत, आणि जरा जेवून घेणार आहे. हे बघा, चला या सर्वांनी जेवायला.
तर चला आता मंडळी जरा लाईव्ह वगैरे स्टार्ट करूया. आता जेवण वगैरे झालंय, जरा थोडीशी कामं आवरली आहेत आणि आता लाईव्ह स्टार्ट करणार आहोत. तर सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा. आता तुम्ही उद्याच्या किंवा आता आम्ही गावाला जाऊन आल्यानंतर परत आम्ही जेव्हा लाईव्ह स्टार्ट करू तेव्हा नक्की लाईव्हला सर्वांनी जॉईन होत राहा. तर चला आता लाईव्ह स्टार्ट करूया, थोडा वेळ आहे आपल्याकडे म्हणून करून घेऊया आपण लाईव्ह आता. काय तर सर्वांनी सपोर्ट आणि प्रेम असंच द्या आमच्या चॅनलला. तर चला मंडळी जरा जाऊन येतो जरा मार्केटमध्ये वगैरे. हे बघा चेतन पण आता रेडी झालेला आहे इकडे.
हॅलो.
आणि हा तेच ना, आणि मी पण हे बघा बॅग वगैरे लावली. आता जरा जाऊन येतो पटकन आम्ही, कारण गरम पण खूप व्हायला लागले ना चेतन.
हो.
संध्याकाळ झाली आहे आणि आता आवरले आणि निघालोय. दुपारी लाईव्ह वगैरे पण चालू होतं, मग त्यानंतर चेतनने कंटिन्यू केलं. मी झोपले जरा, माझं डोकं वगैरे खूप जाम दुखत होतं.
हम्म.
मग त्यानंतर आता उठलो, चहा वगैरे घेतली आणि आता जरा निघालो आहे. हे बघा, तर चला जाऊन येऊया जरा मार्केटमध्ये जाऊन येतो, सामान वगैरे आणायचं आणि जरा घेऊन येतो.
हो, सामान बघूया चल. हो, उद्या उद्या घाई होईल ना आपली त्याच्यामुळे.
हा उद्या घाई होईल म्हणून. चला.
सामान घेतो आम्ही. आमचा बाजार मस्त आहे. आणि नंतर आपण भाज्या वगैरे बघतो आम्ही. भाजी बघायला आलो मंडळी. हे बघा, कसं गावठी भाजी, हे भाज्या बघतो, भाजी मार्केट आहे. बघा किती मोठं मार्केट लागतं ना. बघा मंडळी, किती मोठं मार्केट लागतं इथे. बघा, इकडे दाखवलं असेल तरी मार्केट दाखवतो. भाज्या वगैरे बघतो. त्या दिवशी पडवळ आणली. बघा, मोठा भाजी घेते. आणि पण घेते. मावशी पण घेते. हे बघा मंडळी, हे घेतल्यानंतर आता पडवळची भाजी मस्त लागते ना. मावशी एक्स्ट्रा टाका अजून एक. आता ममता लसूण घेते. असं एक एक वस्तू घेण्यातच वस्तू बघतो, एक एक भाज्या घेता लागतात ना आपल्याला. आंबे पण आले तिकडे. आपल्याला आंब्याचं काय नाही, कोकणात आता आंबे खाणार, त्यामुळे आम्ही आंबे बघत नाही. बघूया आता गावी आता काय काय भेटताय ते भेटणारच. ते पण पाऊस पडला त्यामुळे बाजार छोटा झाला. त्या साईडला मस्त पाऊस पडल्यामुळे कमी झाला. चल पाहिजे रस्ता पाच लिंबू, हे बघा कांदा. अजून पण बाजार मंडळी, तिकडे पण कपड्याचं असतं, तिकडे पण भाज्यांचं आहे. दोन वाटे लावून. चला मंडळी, आता घेतो पटापट आम्ही पण. बघा किती मोठा बाजार लागतो रे. काय होईल हॉल? तर मंडळी आता पटापट घेतो सर्व भाज्यांनी. ममता घेतेच आहे, मी पण आता मदत करतो तिला. आणि आम्हाला घरी पण जायचं आहे, आवरायचं आहे जरा. आणि लाईव्ह पण येऊ आम्ही आज, तर लाईव्हला या तुम्ही. चला.
हॅलो, जस्ट आता जाऊन आलोय आम्ही मार्केटमध्ये आणि हे बघा काय काय घेऊन आलोय सगळं. आणि अनामिकाने बघा काय केलंय ते. अनामिकाचं बघा काय चालू आहे. हे बघा इकडे दिसतंय तुम्हाला, हे दिले अनामिकाला खायला. आणि असे सगळे भाज्यावर घेऊन आले. खूप सगळं महाग आहे आता बाजारात, काहीच विचारू नका. हे बघा इथे असे आणि फुलं आणले देवासाठी जरा, हे बघा छान अशी. आणि हे बघा इथे आणले आहे सिमला मिरची, त्यानंतर आमची बीट, त्यानंतर भेंडी, असं सगळं आणलं. हे बघा लिंबू बघा, हे लिंबू पण खूप महाग झाले आता, उन्हाळा आहे ना. आणि हे आहेत आवळे आणि हे आहे जरा पडवळ आणले, पडवळ. हिचं काय चालू आहे बघा, काय करते ती बघा फक्त. हे असे टोमॅटो आणि हे अजून मी टोमॅटो आणले कच्चे, हे बघा दिसतात तुम्हाला, हे बघा असे, हे पण मस्त चटणी भाजी करायला छान लागतात. इकडे अनामिकासाठी केळी आणि ही भाजीची केळी, हे बघा अशी हे भाजीसाठी केळी आणली. आणि ही आणली आहे हे बघा याने लसूण, हे बघा छान अशी ही लसूण जरा हवी आहे आम्हाला गावाला न्यायला, हे बघा म्हणून घेतली आहे मी जरा. फणसाची भाजी वगैरे केली तर त्याच्यामध्ये लागते ना. आणि शेवग्याची शेंग आणली आणि हे असं थोडंसं खाऊ खाऊ म्हणजे चेतनने घेतलंय, एक मिनिट हा.
आणि हे बघा, हे आहे शेव आणले हे बघा खाण्यासाठी. आणि हा पण एक थोडासा चिवडा आणला आहे बघा, खूप भारी लागतो हा चिवडा आहे. सत्तर रुपये पाव किलो. हे बघा, हे सत्तर, दोन्ही पण सत्तर सत्तर रुपये. बघा केवढंसं आहे, पण खूप छान आहे टेस्टला. हा करून बघितला मी, टेस्ट म्हणून घेतला आहे. आणि हे तर काय आम्ही नेहमी आणतोच, त्यामुळे आवडतं हे. तर असं सगळं घेऊन आलेलो आहे सगळं सामान वगैरे. आणि हे बघा तिकडे अनामिकाचं काय चालू आहे बघा, ते बघा कशी करते अनामिका. तर असं सगळं आम्ही घेऊन आलो आहे आता जस्ट. आणि हे सगळं आता आवरतो, ठेवतो वगैरे आणि बघतो अजून थोडं. ते बघा अशा अशा पॅक केलेले आहेत, भरले थोडं, इकडे पण भरलेलं आहे. हे बघा दादाचा फोन येतोय, जरा घेते हा एक मिनिटं.
हे बघा भात, इथे मुगाची भाजी, कढी आहे, पालकची भाजी आणि बीटची कोशिंबीर. तर जेवायला बसलो आहे. या तुम्ही सर्वांनी जेवायला, या सर्वांनी जेवायला. बघा मस्त असं जेवण आहे.
तर चला आता जरा आवरले वगैरे, जेवण वगैरे झालं, भांडी सगळी झाली आहेत. आणि आता जरा लाईव्ह आम्ही स्टार्ट करणार आहोत थोड्या वेळासाठी. ओके, कंटाळा आलाय बराच, कारण धावपळ दगदग सगळी झाली आहे. त्यामुळे असं आम्ही म्हणत होतो नको का घेऊया लाईव्ह, पण जरा मेसेज आले एक दोघांचे लाईव्ह स्टार्ट करा म्हणून, लाईव्हला या लाईव्हला या म्हणून आम्ही जरा आता स्टार्ट करतोय लाईव्ह.
हो, म्हणून आम्ही घेतोय आता.
चला
येस,
तर आता जस्ट लाईव्ह आमचं संपलेलं आहे.
हॅलो, संपलेला आहे.
आता घड्याळात हे बघा वाजलेत किती, मला तरी असं वाटतं किती वाजलेत बघा, किती वाजले चित्र घड्याळात?
पावणे एक झालाय जवळजवळ.
हां साडेबारा होऊन गेलेत, पावणे एक झालेला आहे घड्याळात. आता जस्ट लाईव्ह स्टॉप केले आम्ही. आणि हिला पण काहीतरी बोलायचं आहे. काय बोलायचं आहे पिल्लू तुला? काय बोलायचं आहे गं?
बोल बोल.
हां काय बोलतेस तू? बोल लवकर. बोलायचं आहे, बोलायचं आहे तुला. तर अशा प्रकारे आजचा दिवस संपलेला आहे आणि हा आता ब्लॉग माझा मी इकडेच एंड करणार आहे. आता उद्या मी गावी जाणार आहोत, त्यामुळे जास्त आता काहीच मला ब्लॉग वगैरे ना करता आलेला नाही आहे. त्यामुळे जेवढा मी शक्य होतो तेवढा मी तुमच्यासोबत शेअर केला आहे आता याच्यामध्ये. तर नक्की सर्वांनी रिस्पॉन्स छान द्या, सगळ्यांनी कमेंट करा छान छान मस्त. आणि चेतनची पण तयारी झाली आहे, चेतन आता एक्सायटेड आहे गावी जाण्यासाठी, पण आता जरा झोप येते.
हो,
आता आईस्क्रीम वगैरे खाऊन झालेलं आहे सर्व त्याचं. <laughs> आणि
तसं तेवढा नाही झोप येत आहे, कारण कसं आहे आत्ताचा लाईव्ह पण चांगल्यापैकी झाला आहे आणि खूप छान वाटलं आहे.
त्यामुळे आम्हाला खूप छान वाटलंय.
खूप दिवसांनी चांगला लाईव्ह झाला, कारण होतो रोज लाईव्ह चांगला, पण थोडंसं होतं कमी जास्त.
हो हो, अधेमध्ये होत राहतं, त्यामुळे तेवढं काही मनावर नाही घ्यायचं आपण पण.
आता काय आपण बोलणार, नाही घ्यायचं.
हां
काही लोकांना आम्ही मिस केलं, लाईव्हवरती नव्हते आज, त्यांची आठवण येईल.
बरोबर, सर्वांची आठवण आलेली आहे आम्हाला, जे जे नव्हते त्यांची.
आणि आम्ही गावी गेलो की सगळ्यांची नावं घेऊन आठवण काढणार आहे. तो व्हिडिओमध्ये नक्की टाकणार आहे, तो बघा तुम्ही तेव्हा शेअर करू तेव्हा.
हम्म. तो व्हिडिओ नक्की आम्ही शेअर करू तुमच्यासोबत.
येस,
ओके, तर असंच आम्हाला सपोर्ट आणि प्रेम देत राहा कायम दोन्ही चॅनलसाठी आमच्या.
सपोर्ट आणि प्रेम असू द्या तुमचं. येस,
ओके, आणि आता हा ब्लॉग मी इकडेच एंड करते आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल कोण माझ्या चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा विसरू नका. Mamta Anamika vlogs.
आणि blog Yes
आणि माझं पण एक चॅनल आहे कोकणी डॉट चेतन, त्याला पण नक्की सबस्क्राईब करा.
Konkani dot Chetan करेक्ट. आणि आता उशीर झाला आहे, त्यामुळे आपण भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ओके.
चलो till then bye, take care, see you.
Bye, good night.
आता तुम्हाला ह्याच्या पुढचे सगळे व्हिडिओ गावचे बघायला मिळतील.
हो, गावचे कोकणातले.
येस, तर
माझ्या चॅनलला पण कोकणी डॉट चेतन, तर कोकणातले तुम्हाला मी नक्की व्हिडिओ शेअर करेन.
तोपर्यंत तुम्ही नक्की वेट करा, तोपर्यंत तुम्ही नक्की वेट करा.
वेट करा. येस,
हो, चला बाय मंडळी, Take care.
बाय.
आणि अनुड्याकडून सुद्धा बाय, टेक केअर.
अनामिकाकडून पण बाय अनुड्या.